शिवसेनेमध्ये उभी फूट पडली, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये सुद्धा फूट पडली आणि आता काँग्रेसचे बडे नेते अशोकरावजी चव्हाण यांनी सुद्धा सोडचिठ्ठी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आता या सगळ्या गोष्टींनंतर पुण्यामध्ये भव्य कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. याच अनुषंगाने आपल्यासोबत बोलण्यासाठी अ, काँग्रेसचे शहर प्रमुख आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आजची जी सभा आयोजिली गेली आहे त्या अनुषंगानं काय गठबंधन, काय गोष्टी चालू आहेत?
mahavikasaghadi आणि इंडिया फ्रंटच्या वतीने कार्यकर्त्यांचा मेळावा ह्या ऐतिहासिक वास्तू काँग्रेस भवन येथे होत आहे. आपल्याला कल्पना असेल, ह्या वास्तूमध्ये अनेक मोठे विजय प्राप्त झालेले होते, म्हणून इथून ही सभा जरी जागा छोटी पडत असली तर अन्य साधारण महत्व या काँग्रेस पक्षाच्या पटांगणाला आहे. या पटांगणामध्ये आज पवार साहेब येत असतील, नानाभाऊ पटोले असतील, आदित्यजी ठाकरे असतील, सुप्रियाताई सुळे, अमोल कोल्हे, सगळे प्रमुख नेते येणार आहेत. हे प्रमुख नेते ज्या वेळेला एकत्रित एका व्यासपीठावर बसून आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतील तेव्हा कार्यकर्त्यांच्याही लक्षात येईल की आपल्याला सुद्धा एकत्रितरित्या ह्या लढा लढायचा आहे आणि तो खालच्या ग्रासरूट पर्यंत लढायचा आहे. हा संदेश स्पष्टपणे तो त्यांच्यापर्यंत पोहोचेल.
अ, एवढे मोठमोठे नेते अ, पक्षांमधून दुसऱ्या पक्षांमध्ये जात आहेत किंवा सत्ताधारी पक्षामध्ये सामील होत आहेत, काय वाटतं, काय काय गोष्टी असतील यामध्ये?
आम्ही आपल्याला पहिलेही सांगितलं की भारतीय जनता पक्ष आरोप करते फक्त आणि आरोप केलेल्या लोकांनाच परत आपल्या पक्षामध्ये घेते, तो पण भ्रष्टाचाराचा आरोप. माझा प्रश्न याला प्र-, प्रश्नाला प्रतिप्रश्न आहे की भाजपचे पारंपरिक मतदारांना बिलकुल अपमान वाटत नाही का की तुम्ही ज्या विचारधारेला मतदान केलं, ज्या गोष्टीच्या विरोधात हे लढणार म्हणले, त्याच भ्रष्टाचार नेत्यांना तुम्ही तुमच्या पक्षात सामावून घेता. तुम्ही त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे होती, चौकशी केली पाहिजे होती, त्यांचा आरोप सिद्ध करायला पाहिजे होता. ते न करता तुम्ही त्यांना पक्षामध्ये घेतलं शुद्धीकरण करून घेऊन. ह्याचाच अर्थ आहे की भारतीय जनता पक्ष भ्रष्टाचारींचा पक्ष आहे.
आज अ, माननीय शरदजी पवार आहेत, परत अजून मोठमोठे नेते सगळे राज्यभरातील अ, या सभेला सहभागी होण्यासाठी येत आहेत. काय नेमका या सभेचा उद्देश काय असणार आहे?
मला तेच सांगितलं की mahavikasaghadi आणि इंडिया फ्रंटचा उद्दिष्ट सर्व नेते एकाच व्यासपीठावर एका वेळेला आले तर तो एक चांगला संदेश या, अ, स-, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना एकत्रित जातो की आपले नेते एकत्र आहेत, आपल्याला एकत्रित आपल्या, आपल्या बूथवर, आपल्या प्रभागामध्ये, आपल्या विधानसभेच्या क्षेत्रामध्ये आपल्याला एकत्रितरित्या काम करायचं.
तर हे होते काँग्रेसचे शहर प्रमुख अरविंदजी शिंदे. जुळून रहा फाईव्ह के एम सोबत निखिल सुक्रे, पुणे.